3 दिवस झाले नारळ नाही तर काही गोष्टी आणायच्यात, पैसे नाही तर दे म्हणलंय. ज्याच्याकडे उधार आहे त्याच्याकडे उधाऱ्या माग म्हणलंय. माग म्हणलं नाही उधाऱ्या, उधाऱ्या मागत जा.
नाही शकून मी येडे होऊन जाईल. ये कळतं ना, त्या इतकं टेन्शन घेते मी, ते कशामुळे मला उगाच हे करतात अजून.
बरं ठीक आहे, ठीक आहे. कसं आहे आता एवढं दुकान आवरिलंय तरी दिपाली म्हणते मला टेन्शन देऊ नका, देऊ नका.
खराब झाला असेल काही.
उधार दिलेलं आहे मटेरियल, त्याला पैसे नाहीत. मग दुकानात सामान आणायला 4 दिवस झाले नारळ नाहीत, आणायचे पैसे नाहीत, तरी 10,000 घालून मी स्टेशनरी मटेरियल माझ्या पदर आणलंय. आणि ती म्हणजे मला टेन्शन देऊ नका. मग मी म्हणलं की उधार द्या, ज्याला ज्याला उधार दिलंय ना ते पैसे देत नाहीत. बरं एक तर काही वेळेस म्हणलं की उधार देऊ नको तरी दिलंय. आता नारळ नाही 3-4 दिवस झाले. आणि मग नारळासाठी गिऱ्हाईक वापस जाणं म्हणजे चांगलं वाटतं का? दुकान जर टाकलं तर सगळे वस्तू पाहिजेत. आता तुझी जिम्मेदारी पैशाचं कसं करायची आणि कसं नाही, नुसतं बघू नको रागवू नको. राग यासारखं काहीच नाहीये, त्याच्यामुळे बघ. आणि बघ सामान तर सगळं हाय, पण 2-4 गोष्टी अशा झाल्या, 2-3 दिवस झाले माझ्याकडे पैसे नाहीत. तर फोनपे सुद्धा म्हणजे पैसे नव्हते, जेवढे होते तेवढे मी नगरची खरेदी केली. आज नारळ नाही तर दुकानात भरपूर काही सामान म्हणजे फेरीन लावली संपली आहे, पुन्हा बोरो प्लस 5 संपलंय. तर मेन मेन वस्तू आणणं व्हायना नाही का आता. तर भरपूर गोष्टी मी काही उधार आणले त्याचे पैसे द्यावे लागतील. 300 अंडे पण उधार आणलेत, 800 रुपयाचे अंडे 4 ट्रे, 4 ट्रेचे तर 800 लागलेत, तर उधार आणले ते पण दिले नाहीत. मग आता एक एक गोष्ट आणून देत होतो आपण नसलं तरी, पण तुझं लक्ष नाही उधारीचं. बघ टेन्शन, ते म्हणजे टेन्शन, मग उधार देते कशाला? असो असंच रुसायचं असलं तर रुसा, पण दुकान चालवायचं असलं तर माझं म्हणणं आहे उधारी जास्त करू नका. तर उधार असता 8 दिवस ते 15 दिवस, तर तुम्ही असे 2-2 3-3 महिने जर उधारी नाही दिली आणि लोकांचा ताण, ही म्हणती त्यांचा ताण चालला, लोकांचा कवर ताण चालन, त्यांनी गाड्या घेतल्या ताण होईन, बंगले बांधले ताण होईन, त्यांचा ताण कुणाचाच मिटत नसतो. आपलं रूप रुपायनी करतो, 8 आणे असते, एक बिस्किट पुडा ऐकला तर 8 आणे भेटत असते.
जाऊ चेवायला मी ते बघते पैसे आता.
जा जा बघ 40 पैसे भेटत, एक बिस्किट पुडा जरी ऐकला ना 40 पैसे असतील. ते आपलं खर्च तर वेगळंच आहे, भाडं रुडं समजा असेल काही आणण्याचं नेण्याचं, मग कुठंतरी उगाच काय एवढं इन्कम नसतं दुकान, उगा 8 आणे 50 पैसे, 8 आणे 50 पैसे, आणि उगा उधाऱ्या द्यायचे आपल्या मोकर 1000 2000 4000 एखाद्याला जर दिलीच उधारी, आणि मग तो गायब होतो. 6 महिने दिले की गायब होतो, तो वर्षभर पुन्हा दुकानातच येत नाही. वर्षभर जर दुकानात नाही आला तर मग कसं व्हायचं? म्हणजे ते जी नवीन गिराईक जे रोजच्या 8 आणे रुपये भेटतोय ते बी कट होतंय आणि आपले पैसे गुते आणि आपल्याच दुकानाला लावतात. मग जर पैसे असले तर दुकानात गज भरलं नसतं कमाल. हा, तर त्याच्यामुळे मग तसं उधार देऊ नका. दिले तर लोक इवळत येऊन दाखवतात असं असं अडचणी नेतात आणि पुन्हा मग पैसे देत नाहीत. काय द्यायचं? आत्ता मॅडम आल्या दुकानात, मला विचारतात काय काम आहे आता. आता मी काम आहे काय म्हणून बोलवलंय, तर दुकानात सगळा राडा झालाय, कसा आवरायचा आहे आवरून घे म्हणलंय. राडा अजिबात आवरी ना. आता तिला दाखवतो राडा काय आहे नेमकं. बघ आता इथं पेरू चॉकलेट अशा ठेवल्यात, 2 दिवस झाले. काय रामभाऊ तर हे मसाले आता किती ह्याच्यात काय आहे? काहीच घेता येईना असं आहे. मसाला त्याच्यात शॅम्पू तर शॅम्पू तर ओळखूच येईना. ह्याच्यात काय आहे? याच्यात मसाले तर सगळ्या वाया बिया ठेवल्यात. आता चाललंय आवरावरी काम. आणि हे पेन मागा तर एक जण असं सहज घेतला इथून पेन की बुवा घेतो म्हणून, मग असं ठेवलं तर कसं होईल? तसं नाही पाहिजे राडा. आणि माती कधी आलेली? 2 दिवस झाले वाटतं का एकच दिवस झाले?
हा, 8 दिवस झालं.
अशी खाली कोण ठेवली? वेळच नसेल भेटला. आता बघा दुकान कसं वाटतंय. दिपाली आली दुकानात, हे तुझा कुरकुरा खाती होय, खाण्यावर लक्ष आहे तुझं.
मी तर सारखीच खाते.
तर आता आवरलंय तर बघा किती मस्त दोरे वगैरे दिसायला लागलेत, चाळण वगैरे. हेकाल्या साईड जर बघायला गेलं तर गाड्या आल्यात नवीन, त्या हेडफोन बॉल सर्व दिसायला लागले. पलीकडे मसाले वगैरे जवळ घ्यायला आहेत शेजारी शेजारी, आणि इकडं टिकले आहेत की लवकरात लवकर दिसावं सगळ्यांना, पटकन विक्री होईल. आणि हे कंगवा आहे इकडं. आता इकडल्या साईडला सगळं असे छोट्या छोट्या पुढे आहेत, म्हणजे जवळच हाताला येईल असं. इकडं वर वेपर्स वगैरे दिसावत म्हणून वर वेपर्स आहेत.
एक व्हिडिओ काढून द्या ना मला सगळं मस्त पुढे.
हा मस्त व्हिडिओ काढायचा. मग हे काय चाललंय, हे काय चाललंय ते इथं नखपालीस आलेत.
एक व्हिडिओ काढून टाकते.
ह्या जर वर काढून ठेवल्या ना थोड्या पॅकेट आहे, फुपाटा लागणार नाही, पण दिसते नवीन नवीन दिसल्यावर घेता येतं. चल आता मस्त दिसतं एकदम. आता घेतलं दुकान आवरून, आता राडा दाखवतो एकदा. मग काय झालं ते दीपाला बोलून घेतलं. दीपाचा एवढा राडा होता दाखिला, ती म्हणली मला लय काम असतंय, माझं दुखत आहे, तुम्हाला ते कळत नाही म्हणून राडा असतोय, रोज असतोय का? तर मग आता रोजचे जर ठेपे केले तर मग राडा होत नाही, पण ठेपे नसले नुसतं वरून तोडायचं आणि खाली टाकायचं, मग राडा होतोय, सापडत नाही वस्तू. त्याच्यामुळे बोलवलं होतं. आता दुकान आवरून तुम्हाला दाखवतो सगळं दुकान कसं आवरेल एकदा. तर बघा आता सिस्पेन्सिल इथं ठेवल्यात, पेन इथं ठेवल्यात लाईनशीर सगळे, वर गाड्या लावल्यात, इथं हेडफोन लावलेत, आपल्याकडे हेडफोन आलेत म्हणून आरसा आलाय म्हणून आरसा, बारकाली बॉल येतं. तर हे सामान लावलं, इथं चाकू इथं समोर दिसावं म्हणून आहे, असं दोऱ्या आणल्यात बांधायला, त्या लावल्यात. इकडं हिल्स कुरकुरे वेपर्स वगैरे सगळं दिसायला असं आहे. पलीकडे काही शॅम्पू आहेत, ह्या साईडला सगळे मसाले लावलेत जवळ हाती यावा म्हणून, बिस्किट पुडे वगैरे, तर काही कोलगेट वगैरे सगळं आहे इथं. असे पुन्हा खाली बिस्किट आहेत 20 वगैरे. आता थोडंसं सामान घ्यायला सोपं पडेल. तर मागाचं जे राडा होता इकडे पुन्हा आहेत बरण्या, स्ट्रॉबेरी वगैरे, चॉकलेटी, खरबूज वगैरे असे काही बरण्या आहेत, क्लचर वगैरे तसलं सगळं सामान आहे इकडं. मग मातीच्या पुड्या वगैरे, पुन्हा इकडं मग मसाले बिसाले कच्चे काय म्हणतो आपण, बडी जिरी बडीशेप सर्व काही. तर इकडं आहे पुन्हा आता मग जे खाली होतं राडा आता दिसायला लागलं. इकडं मसाला, इथं कटेल वगैरे, वही, इकडं शॅम्पू पुडलेल्या पुड्या, म्हणजे राडा होत नाही. तर खाली पण सगळं आवरून ठेवलंय. इकडं तम्मांना इथं वर बांधून ठेवायचं आहे. आणि वेपर्स वगैरे असे व्यवस्थित लावलेत. तर व्यवस्थित दुकानाचा लुक झालाय आता.
इकडं कसं आहे, बाकीचे आहे तिकडं गुलाबजाम पॅकेट वगैरे एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. तर निशा डोक्याला लावायची वगैरे, मसाले पुडे, चटणी पुडे, खाली एक्स्ट्रा काही समजा तंबाखू वगैरे, फरसन आणि हे मसाल्यासाठी. इकडं आहे टिकल्या, जर लागल्या तिथून घ्यायसाठी. इकडे एक्स्ट्रा मटेरियल कल्चर वगैरे, कंगवा वगैरे. और इकडं रांगोळी आहेत, पिशव्या, तिथं चाऊमिन, इकडं पुन्हा मसाल्याचं, इकडं घासणी आणि इकडं पुन्हा एक्स्ट्रा पिशव्या येतं आणि याच्या शिल्लक पिशव्या आहेत पुन्हा अजून आणून ठेवलेल्या, खराब नाही व्हावं म्हणून वरून. वरचं सगळं आवरिलंय, आवरून दिलंय, सगळा राडा आवरलाय. बोलणार होतो दिपालीचा लय राडा असतोय, पण म्हणली दुखत हे, मग म्हणलं लय मोकार नकोच टाकायचं, आवरून दिलंय सगळं, पेन बिन लावून वर दिलंय सगळं. आता शेजवर पाहिजे, जिथली तिथं वस्तू ठेवायची घेतली की राडा करायचा अजिबात नाही, तारास होतो तुम्हाला द्यायला, सापडत नाहीत वस्तू. मी काय दिवसभर नसतो यायचं गडबडीत. तर असो, दुकानाचा विषय अवघड असतोय. दिपालीला इतका राग येतो म्हणून सांगितलेलं कोणचीच गोष्ट पटत नाही, तिचं आणि माझं ह्याच्यामुळे जमत नाही. तर अडचणी खूप असतात, दुकान दिसलं तरी दुकानात इन्कम कमी असते खूप. आणि त्याच्यामुळे मी सांगितले की आज सामान आणायला सुद्धा पैसे नाहीत, उधाऱ्यात गुंतले थोडे थोडे, उधाऱ्या घ्या, उधार देऊ नका. राग आला लोकाला तर येऊन द्या, पण त्याच्या सर आपल्याला विकायला सामान राहत नाही. लोक सामान घेतात, उधारं घेतात, 6 महिने दुसरीकडे आणून खातात, पैसे वापरीतात, लबाड लोक आहेत काही काही, सगळे नाहीत. तर चला, असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील, आपण रेग्युलर फॅमिली व्हिडिओ घरातले बनवत असतो, तर कुणाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल घंटीवर क्लिक करा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. ज्यांनी सबस्क्राईब पहिलंच करून ठेवलं त्यांना गरज नाही, त्यांनी लाईक करा. तर असं थोडंसं शॉर्टकटमध्ये व्हिडिओ बनवला आहे मी, कारण जास्त ह्या विषयावर बोललं की दिपाली नाराज होती, मग ती उधारीमुळं मला टेन्शन येतं आहे, मला दुखणं येतं आहे उधारीमुळं, मग उधार देते कशाला. तर जाऊन त्या विषयामुळं ती पळूनच गेली, थांबली नाही. तर बघू पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काय दाखवता आलं तर मी दाखवील. शेवट बाय. अयो ह्यो हाय राऊंड काऊन का ह्यानी बी डोकं इसरत त्यांनी वय त्यांनी लय हा.
क्या क्या आलंय त्याच्यावर? हे केवढ्याला ये?
ही पाहिजे, ही बघा, ह्याची दात लय मोठाली धोका, लय मोठाली येते, 10 रुपयाला काऊन का.
हे.
हा, आणि ह्यो बी 10ला, ह्यो घ्यायचं, ह्यो बी घ्या.
बस झालं की आता.
हा, डोकं इसरत आहे. हा राऊंड काऊन काय, राऊंड काऊन का हे असं कोंबड. हा हा हा.
कोंबडं काय, मला काय फुगं पाडायचे का?
हा हा.
अहो काय बोलता?
फुगे पाडायचे, फुगे पाडायचे, कोणचं घ्यायचं घ्या.
हा. हे काय हे घेते ना.
बरं घ्या घ्या घ्या, चांगलं इसरत आहे डोकं त्यांनी मोठ्यानी. हा.
या का काय?
कोणचा घ्यायचा मग?
द्या.
ह्यो होय, ह्यो चांगला आहे ना मग, मोठा आहे, मोठा लय दात्र्याचा आहे.
हा. ते कसला का जाऊ दे.
ह्यो बारीक आहे, तुम्हाला जसं आवडेल तसा घ्या.
हा, घ्यावा घ्यावा.
असे काउंगे आणले होते, बारकाली मोठाली पोरांचे राऊंड काउंगे.